आता एक मोठी बातमी आहे, सविस्तर पाहूयात. Koregaon Bhima आयोगाची Uddhav Thackeray यांना नोटीस आलेली आहे. 2 डिसेंबरला आयोगासमोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. Uddhav Thackeray यांना Koregaon Bhima आयोगाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. याआधी 2 वेळा उद्धव ठाकरेंना नोटीस देण्यात आलेली होती. अधिकची माहिती जाणून घ्या, रेवती हिंगवे आपल्यासोबत आहेत. रेवती.
ऋतुजा, खरं तर Koregaon Bhima आयोगाची Uddhav Thackeray या अगोदर पण Koregaon Bhima प्रकरणामध्ये नोटीस गेलेली होती. Koregaon Bhima येथील हिंसाचार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना दिलेले पत्र आयोगाला सादर करण्यासाठी 2 नोटिसा या बजावण्यात आल्या होत्या. मात्र ठाकरे यांनी ते सादर केल्या नाहीत. त्यामुळे तुम्हाला जामीनपत्र, अटक वॉरंट का जारी करू नये अशी कारणे दाखवा नोटीस आता आयोगाने Uddhav Thackeray यांना बजावली होती. याआधी 2 वेळा म्हणजेच 12 सप्टेंबर आणि 27 ऑक्टोबरला Uddhav Thackeray यांना नोटीस पाठवण्यात आलेली होती. मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्याला दिलेला नव्हता. म्हणून आता पुन्हा एकदा कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आली आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर याआधी 2 वेळा Uddhav Thackeray नोटीस देण्यात आलेली होती आणि पुन्हा एकदा ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. तसंच 2 डिसेंबरला आयोगासमोर हजर राहण्याचे आदेश या नोटीसीमार्फत देण्यात आले.